नमस्कार, <laughs> आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, हरतालिका तीज हे फक्त व्रत नाही, हे प्रत्येक सौभाग्यवतीच्या हृदयाचा श्वास आहे. या दिवसाची हवा जणू पार्वती मातेच्या अढळ संकल्पाची साक्ष देते आणि महादेवांच्या करुणामय कृपेचा सुगंध पसरवते. या कथेमागे धडधडणारी आहे भक्तीचीच धून, एक कन्येची निरंतर प्रतीक्षा, आईपित्यांच्या मनातील विश्वास आणि शिवपार्वतींच्या मिलनाची शाश्वत निशाणी. जिथे प्रेम हार मानत नाही, तिथे परंपरा आपला हात पुढे करते आणि देव स्वतः मार्ग दाखवतात. <clears throat> जी स्त्री ही कथा मनोभावे ऐकते, तिच्या पतीचे आयुष्य दीर्घ होते. ही फक्त माणसांची वाणी नाही, ही पिढ्यानपिढ्या वाहणारी श्रद्धेची खात्री आहे. आणि जी अविवाहित मुलगी अथवा कन्या ही कथा ऐकते, तिला गुणवान, धनवान, रूपवान पती प्राप्त होतो, जसा तिच्या अंतःकरणाने स्वप्नात पाहिला आहे तसा.